आपण पाहत आहात सत्य व रोखठोक न्यूज चॅनल MAHAVRUTTA न्यूज. आवाज तुमचा, ताकद आमची. महापालिकेसाठी कोल्हापुरात आता कार्यकर्ता पॅटर्न, वंचित बहुजन आघाडी व आप एकत्र, महापालिकेच्या राजकारणाला कलाटणी. कोल्हापुरात काँग्रेसची साथ सोडून इंडिया आघाडीतून बाहेर पडलेल्या आम आदमी पार्टीला वंचित बहुजन आघाडीची साथ मिळाली आहे. एका बाजूला कष्टकरी, वंचित, शोषित वर्गाचे नेतृत्व करणारी वंचित, तर दुसऱ्या बाजूला सामान्यांच्या नागरी प्रश्नांवर आवाज उठवणारा आप एकत्र आल्यानं महापालिका निवडणुकीच्या राजकारणाला वेगळी कलाटणी मिळाली आहे. नुकताच पार पडलेल्या नगरपरिषदांच्या निवडणुकीत वंचितनं शंभरहून अधिक नगरसेवक निवडून आणल्यानं त्यांची ताकद वाढली आहे. त्यातच आपसारखा शहरी मुद्द्यांवर राजकारण करणारा पक्ष सोबत आल्यानं आता कोल्हापूर महानगरपालिकेत वंचितच्या ताकदीमध्ये भर पडणार आहे. महापालिका निवडणुकीत सामान्य कार्यकर्त्याला डावलून खासदार, आमदार, नगरसेवकांच्या घरातच तिकिटे दिली जात आहेत. त्यामुळे कार्यकर्त्यांना संधी देण्याची भूमिका घेऊन या निवडणुकीत कार्यकर्ता पॅटर्न राबवणार असल्याचं जाहीर करण्यात आलं. शहराच्या विकासाचा मुद्दा अग्रभागी ठेवून सामान्य कार्यकर्त्याला न्याय देण्यासाठी आघाडी काम करेल. या आघाडीमुळे प्रस्थापित पक्षांना खिंडार पडेल असा विश्वास वंचित बहुजन आघाडीचे शहराध्यक्ष अरुण सोनावणे यांनी व्यक्त केला. महापालिकेतील सर्व आगांवर आम्ही आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार असल्याचंही त्यांनी सांगितलं. वंचितसोबत आल्यानं कार्यकर्त्यांच्या स्वाभिमानाच्या या लढाईला बळ मिळालंय. लवकरच आम्ही शहर विकासाचा अजेंडा मतदारांच्या समोर आणू. आप आणि वंचित बहुजन आघाडी मिळून महापालिका निवडणुकीत लक्षणीय कामगिरी करेल. ज्यांनी सामान्य कार्यकर्त्यावर अन्याय केला त्यांना या निवडणुकीत परिणाम भोगावे लागणार असल्याची टीका आपचे प्रदेश संघटन सचिव संदीप देसाई यांनी सांगितले. वंचित बहुजन आघाडी, आम आदमी पार्टी यांच्यासोबत बहुजन रिपब्लिकन सोशलिस्ट पार्टी आणि बहुजन समाज पार्टी देखील आघाडीमध्ये सामील होणार असल्याचे यावेळी सांगण्यात आलं. तसेच कोल्हापूरमधील फुले शाहू आंबेडकर विचारधारेचे पक्ष संघटना एकत्र असल्याचे सांगण्यात आलं. त्यामुळे फुले शाहू आंबेडकरी विचाराचा स्वाभिमानी मतदार यावेळी आपली मताची जादू दाखवेल हे निश्चित असल्याचं सांगितलं. यावेळी आपचे संदीप देसाई, वंचित बहुजन आघाडीचे कोल्हापूर महानगर अध्यक्ष अरुण सोलावणे, आपचे शहराध्यक्ष उत्तम पाटील, वंचितचे युवक शहराध्यक्ष अमित नागटिळे, बीआरएसपीचे आर के कांबळे आणि बहुजन समाज पार्टीचे रवींद्र कांबळे आदी उपस्थित होते. MAHAVRUTTA न्यूज मीडियासाठी व्हिडिओ जर्नलिस्ट नियाज जमादारसह मुख्य संपादक डॉक्टर युवराज मोरे.
त्यावर एक कोल्हापूरला एक चांगल्या पद्धतीची आघाडी देण्याचा इथं आम्ही प्रामुख्यानं प्रामाणिक प्रयत्न करणार आहोत. आणि त्या पद्धतीनं मी आपली भूमिका आपल्यासमोर मांडत आहे की आपण बघतोय घराणेशाहीचं राजकारण असेल, दबाव तंत्र वापरलं चाललेलं आहे, गृहीत धरलेलं चाललेलं आहे, कार्यकर्ता आणि तसेच सामान्य जनतेला सुद्धा गृहीत धरलेलं आहे की काय नाही महायुती किंवा महाविकासच, तर असं नाही आहे. कोल्हापूरची जनता ही फार वेगळी आहे. जे कोल्हापुरात घडतं ते देशात घडतं आणि कोल्हापूरची जनता ही सर्वसामान्यांच्या कायम पाठीशी राहिलेली आहे. म्हणूनच आम्ही फुले, शाहू, आंबेडकर यांचा वारसा, यांचे विचार पुढे नेण्यासाठी म्हणून आम्ही एकत्रित येत ही नवीन आघाडी स्थापन करत आहोत.
कोल्हापूरची जनता ही सर्वसामान्यांच्या पाठीशी राहिली आहे. आम्ही फुले शाहू आंबेडकरांचा वारसा पुढे नेत आहे.
याच्या पुढे लवकरच आमचं जागा वाटप आणि त्या पद्धतीने चर्चा होऊन ते आम्ही त्यावर एकमत होऊ. जागा वाटपाबाबत काय मोठा तिढा राहील असं आम्हाला वाटत नाही, कारण आपचे संदीप देसाई साहेब आणि आम्ही चांगले मित्र आहोत आणि एकच आहे की कार्यकर्त्याला संधी द्यायची आहे.
लवकरच आमचं जागा वाटप होईल, हा काय मोठा तिढा नाही.
तर आता मी इथं थांबून आपचे संदीप देसाई साहेब यांना विनंती करतो, त्यांनी त्यांची भूमिका.
एकच उद्देश आहे, कार्यकर्त्याला संधी द्यायचा हा उद्देश आहे.
मला तुमच्या सगळ्यांना आवाहन करायचं आहे, एका बाजूला प्रस्थापित आहे पण यांना कुठेतरी धूळ चारायला पाहिजे. एका बाजूला कसलेले पैलवान दिसत असतील तर ते पोकळ आहेत, कारण त्यांच्या मागे कार्यकर्ता नाही.
प्रस्थापितांना धूळ चारली पाहिजे.
आज त्यांना बोलवायचं म्हणलं तर दोन दोनशे तीन तीनशे रुपये पगार देऊन माणसं त्यांना बोलवायला लागतात. आणि म्हणून आम्हाला तुमच्याद्वारे या सगळ्या मतदारांना आवाहन करायचं आहे, तुमच्यापैकी काही डॉक्टर असतील, तुमच्यापैकी काही इंजिनियर असतील, तुमच्यापैकी काही कलावंत असतील, काही झाडू कामगार असतील, काही रिक्षाचालक असतील, जे त्या त्या भूमिकेला न्याय देऊ शकतील अशा सगळ्या लोकांनी आमच्या आघाडीकडे तिकीट मागावं.
आम्ही घटक पक्षांना न्याय देणार. आम्ही घटक पक्षांना न्याय देणार.
आम्ही त्यांच्या उमेदवारासाठी एक रुपया सुद्धा घेणार नाही, उलट पदरचा खर्च करून आम्ही त्यांना निवडून आणायचा प्रयत्न करू. आणि ही बातमी तुम्ही सगळ्या आपल्या वृत्तपत्रातनं, आपल्या युट्यूबच्या चॅनेलमधनं तुम्ही मतदारांपर्यंत पोहोचवा, सुशिक्षित लोकांच्या पर्यंत पोहोचवा आणि जास्तीत जास्त उमेदवार या आघाडीकडे येतील अशा, कारण हे कोल्हापूर टिकवायचं आहे आपल्याला, ही टक्केवारीची कीड संपवायची आहे.
आप आणि
या कोल्हापूर महानगरपालिकेच्या शाळेच्या क्षेत्रातील ज्या शाळा आहेत त्या चांगल्या करायच्या, इथली आरोग्य व्यवस्था अति ऐरणीला लागलेली आहे तिला व्यवस्थित करायचं आहे, घरपोच दाखले द्यायचे, अशा पद्धतीच्या सुविधा फक्त कार्यकर्ता पॅटर्नच्या माध्यमातून राबवायच्या अशी घोषणा आम्ही करण्यासाठी आज आम्ही सगळीच घटक पक्षातली मंडळी, समविचारी पक्षातली मंडळी एकत्र आलोय आणि ही आघाडी इथून पुढे चांगल्या पद्धतीने कोल्हापूरचा विकास करेल अशी ग्वाही देतो.
कोल्हापुरातील टक्केवारीची कीड संपवायची आहे. इथल्या आरोग्य व्यवस्थेला व्यवस्थित करायचं आहे. घरपोच दाखले द्यायचे आहे.
आणि तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा तुम्ही इथं जमलात त्याच्याबद्दल तुमच्या सगळ्यांचं आभार मानतो.
अशी अनेक चांगली कामं करायची.
आणि.
MAHAVRUTTA न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.